मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना, अरे वा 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 वा, बरं बोलू का आता दोन शब्द? Thank you. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना, सगळ्या विद्यार्थी मित्रांना आणि शिक्षकांना नमस्कार. आ हा हा, काय आवाज आहे, वा. अ, तुमच्या सगळ्यांसाठी ना मी एक शेर म्हणतो, म्हणजे मी स्वतः नाही लिहिलाय पण नेटवरून सर्च करून मी एक शोधलाय, चांगला आहे काहीतरी, तुम्हाला चांगलं भेटेल. आन देश की शान देश की, देश की हम संतान है, तीन रंगों से रंगा तिरंगा, अपनी यही पहचान है, अपनी यही पहचान है. Thank you. आणि झेप फाउंडेशनचे अध्यक्ष गुरमीत बग्गा सर, तुमचं खूप खूप धन्यवाद. आम्हाला आज या ठिकाणी बोलवलं, एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांसमोर उभा राहायची संधी दिली, आमचं एक बालपण आठवण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. आणि एक शेवटचा शेर मी अ, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणतो. अ, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा. रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा. थक कर मत बैठ ए मंजिल के मुसाफिर, थक कर मत बैठ ए मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. अ, या शेरचा थोडक्यात एक बोध म्हणजे एवढाच की प्रयत्न करत राहा, प्रयत्नाला यश नक्कीच मिळणार. आणि एक गोष्ट प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या मनात रुजवून ठेवावी की तुम्ही देशाचं भविष्य आहात. तुमचं प्रत्येक कार्य, तुमची वागणूक, तुमचा ॲटिट्यूड हा देशाचा भविष्य आहे. तेव्हा प्रत्येक गोष्ट विचार करून करा, देश स्वच्छ ठेवा. एवढंच बोलतो, धन्यवाद. भारत माता की वंदे. धन्यवाद.